रिठद येथे शेकडो वर्षाच्या परंपरेनुसार भगवान मुर्डेश्वर यांच्या सप्ताहाचा शेवट. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेची दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भगवान मुर्डेश्वर यांच्या चांदीच्या मूर्तीची संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालून संत सभागृहात भगवान मुर्डेश्वर यांच्या चांदीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. सतत सप्ताहभर दररोज सकाळी काकड आरती, हरिनामाची सुरुवात होते, तर सायंकाळी संकीर्तन होतात. या दरम्यान सर्व गावातील घराण्यांच्या पंक्ती दररोज होतात. या अगोदर 7 दिवस आरू परिवारातील लोकांच्या पंगती झाल्या आणि 8 दिवस बोरकर परिवारातील लोक पंक्ती करतात. ही परंपरा हजारो वर्षापूर्वीची असल्याची वयोवृद्ध सांगतात. आज दोन्ही परिवारातील सप्ताह सांगतेच्या दिवसाची नगर प्रदक्षिणा आहे. भगवान मुर्डेश्वराचा इतिहास आहे. रिठद येथील मुर्डेश्वर मंदिरातील लिंग रामायणातील काळातील महादेवाचे लिंग असून याचा उल्लेख रामायणात देखील सापडतो. त्या काळात प्रभुराम हे सीतेला पाहत पाहत रिठद येथे आले व ते